आज सोलापुरात भवानी पेठ घोंगडे वस्ती या भागात श्री गुरूदत्त मित्र मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी गुरूदत्त मित्र मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष रवी कावळे यांनी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी गणरायाचं अद्ययावत पूजन करून महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी शहर उत्तरचे भाजपा आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते गणेश मूर्ती पूजन करण्यात आले. यावेळी या भागातील भाजपाचे व बेडर समाजाचे ज्येष्ठ नेते व या मंडळाचे आधारस्तंभ बाबूराव अण्णा जमादार व या भागातील भाजपाचे नेते राजकुमार भैया पाटील, भाजपा नगरसेवक संजय कोळी, संजय कनके, नरसप्पा पुजारी, आप्पासाहेब हिप्परगे, संतोष पोतू, विजय जोशी, श्रीकांत खबुले, अंबादास पाणी, संतोष भस्मनी, सिद्धराम भस्मनी, भागातील नागरिक व महिला मोठ्या प्रमाणात महाप्रसादासाठी गर्दी केली होती. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते पप्पू जोशी, दीपक पोतू, दीपक दुधाळे, विलास पोतू, गणेश सुरवसे, मनोज चव्हाण, सुरेश हुच्चे व गोविंद शहापुरे, नागेश गुब्याडकर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
असं जाऊ दे इकडे.
बोला.